नमस्कार. आज मी आपल्यासाठी घेऊन आली आहे शंकराचे खूप जुने असे भजन. हे भजन मी लहान असताना माझी आजी नेहमी म्हणायची. मलाही हे भजन खूप आवडायचे. चला तर मग ऐकूया शंकराचे भजन. भिलनी नाचे कैलासात, शंभूईच्या हृदयात. भिलनी नाचे कैलासात, शंभूईच्या हृदयात, शंभूईच्या हृदयात. नेसली लुगडी उरफाटी, अंगी चोळी जरी काठी. नेसली लुगडी उरफाटी, अंगी चोळी जरी काठी. काजळ घालून नयनात, भिलनी नाचे कैलासात. काजळ घालून नयनात, भिलनी नाचे कैलासात, शंभूईच्या हृदयात. गळा फुलांच्या माळा, चंद्रकोरही कपाळा. गळा फुलांच्या माळा, चंद्रकोरही कपाळा. घुंगरू बांधून पायात, भिलनी नाचे कैलासात. घुंगरू बांधून पायात, भिलनी नाचे कैलासात, शंभू तिच्या हृदयात. बांधून केसांचा अंबाडा, मुखी पानाचा विडा. बांधून केसांचा अंबाडा, मुखी पानाचा विडा. नथनी चमके नाकात, भिलनी नाचे कैलासात. नथनी चमके नाकात, भिलनी नाचे कैलासात, शंभूईच्या हृदयात. पाहुनीच्या रूपाला सदाशिव ग भुलला. पाहुनीच्या रूपाला सदाशिव ग भुलला. हात घेऊनी हातात, भिलनी नाचे कैलासात. हात घेऊनी हातात, भिलनी नाचे कैलासात, शंभूईच्या हृदयात.
गिरिजा बोले संतापून, बोल जरा जोगड्या दुरून. गिरिजा बोले संतापून, बोल जरा जोगड्या दुरून. पती माझे येतील घरात, बिलनी नाचे कैलासात. पती माझे येतील घरात, बिलनी नाचे कैलासात. शंभू हिच्या हृदयात. सांब म्हणी हा दचकला, ओळखिली दक्षबाला. सांब म्हणी हा दचकला, ओळखली दक्षबाला. हात घेऊनी हातात नाचू लागला तालात. हात घेऊनी हातात नाचू लागला तालात. शंभू हिच्या हृदयात बिलनी नाचे कैलासात. शंभू हिच्या हृदयात, शंभू हिच्या हृदयात. माझे भजन आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.